खातेवाटपानंतर आज मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक. मंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या रोडमॅपवर होणार चर्चा. नाराज छगन भुजबळ परदेशवारीनंतर आज नाशिक दौऱ्यावर. भुजबळांच्या पुढच्या भूमिकेकडे लक्ष. मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन पुढील रणनीती ठरवणार असल्याची चर्चा. चंद्रशेखर बावनकुळेंकडे नागपूर पालकमंत्रीपदाची धुरा, नितीन गडकरींची माहिती. ठाकरे गटाच्या स्थगित बैठका सात जानेवारीपासून सुरू होणार. महापालिका निवडणुकांसाठीच्या रणनीतीवर चर्चा. नवी दिल्लीत प्रजासत्ताक दिनाच्या कवायतींची जोरदार तयारी. शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या कवायतींकडे लक्ष.